हॅलो मित्रांनो, मी तुमची मैत्रीण चुलबुली. सर्वप्रथम thank you, कारण पूर्ण वर्षभर साथ देऊन दर महिन्याला अधिकाधिक ऍक्टिव्हिटी पूर्ण करून मला अनेक टप्पे ओलांडण्यास मदत केली. मित्रांनो, व्हॉट्सअप होमवर्क ग्रुपवर नवीन नवीन गोष्टी शिकत हे वर्ष झपाट्याने गेले. मित्रांनो, चला तुम्हाला या वर्षाची सफर करून आणते. संडेच्या फंडेमध्ये आपण जे शिकलो ते पुन्हा एकत्र बघूया. मित्रांनो, तुम्हाला आठवते की मी या सायकलिंग स्पर्धेत भाग घेतला होता आणि मी खूप घाबरत होती. तेव्हा माझ्या कुटुंबाने मला समजावले की जिंकण्यापेक्षा प्रयत्न करणे महत्वाचे आहे आणि आम्ही केली पूर्ण तयारी जिंकण्याची. मग गृहपाठ ग्रुपने माझ्या आईचा आत्मविश्वास वाढला आणि बाबांशिवाय तिने माझा आणि चिंटूचा अभ्यास पूर्ण करून घेतला, कारण आई ही आपली पहिली गुरु असते. त्यानंतर सुपर डॅडची मोहीम आली, जिथे बाबांनी माझ्यासोबत आणि चिंटूसोबत महिनाभर वेळ घालवून धमाल केली आणि आम्ही सर्व हे शिकलो की मुलांसाठी सुपर डॅड ते असतात जे वेळ काढून मुलांची साथ देतात. त्यानंतर तुम्हाला पहा आणि शिकामध्ये आठवते, मी आणि चिंटू आमचे मित्र चांगुलपणाबद्दल खूप काही शिकले आणि समजून घेतले. हसत खेळत शिकूयामध्ये शिकण्याचे मजेदार मार्ग काय असू शकतात हे आम्ही शिकलो. सोबतच आपल्याला प्रमाणपत्रे मिळाले. सुपर डॅड, सुपर मॉम, पहा शिका आणि जिंका सर्टिफिकेट. आणि आणखीन काय होते? अरे हो, आणि आपण सर्व सणांचे स्टार कुटुंब झालो. मी तर थकले रे बाबा, थकले. मित्रांनो, यावर्षी बरेच काही नवीन आणि रोमांचक येत आहे. तुम्ही तयार आहात का? येत्या वर्षात तुम्हाला कोणकोणते नवीन प्रमाणपत्र मिळवायचे आहे यासोबत पाठवलेल्या पोस्टरवर टिक करून आम्हाला नक्की सांगा हा.